नमस्कार, आपण पाहत आहात atv India. ATV India मध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिग्रस येथे शालेय खेळ व क्रीडा स्पर्धेस थाटात सुरुवात. पंचायत समिती दिग्रस अंतर्गत तालुकास्तरीय खेळ व कला महोत्सव, कब बुलबुल महोत्सव तथा दिव्यांग विद्यार्थी बाल आनंद महोत्सवाचे उद्घाटन 11 जानेवारी 2019 ला Gurukul English medium school CBSE Digras येथे मोठ्या थाटात संपन्न झाले. सदर उद्घाटन सोहळ्यास पंचायत समितीचे सभापती श्री विनोद जाधव, उपसभापती केशव राठोड, जिल्हा परिषद सदस्य लखन राठोड, पंचायत समिती सदस्य अरविंद भाऊ गादेवार, atv India दिग्रसचे धर्मराज गायकवाड, सहसंपादक अब्दुल रफिक, सौ सुलोचनाताई कांबळे, पंचायत समिती सदस्य सौ दीपाली लाखाडे, गट शिक्षणाधिकारी श्री प्रकाश शिकारे, विस्तार अधिकारी सौ सुभद्राताई पाटील, श्री मुकेश कोंडावार, श्री विलास जाधव, केंद्र प्रमुख श्री निळकंठ राऊत, श्री विलास चिद्दरवार, श्रीमती महानंदा गरबळे, श्री किरण बारसे, श्री ऋतुराज कांबळे हे प्रामुख्याने उपस्थित होते. संचलन श्री राजू ढोले यांनी केले तर प्रस्ताविक सौ सुभद्राताई पाटील यांनी केले. यावेळी मनोगत पंचायत समिती सदस्य श्री अरविंद भाऊ गादेवार तथा जिल्हा परिषद सदस्य श्री लखनभाऊ राठोड यांनी व्यक्त केले. सदर तालुकास्तरीय कार्यक्रमाकरिता सर्वश्री प्रशांत कवटकर, नितीन डहाके, विठोबा दुधे, गजानन तुंडलवार, पुंडलिक उबाळे, महादेव भालेराव, विष्णुदास चव्हाण इत्यादी शिक्षक अथक परिश्रम घेत आहेत. यावेळी क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली, बलून हवेत सोडण्यात आले, तसेच 8 केंद्रांच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच बुलबुल उत्सव असल्यामुळे स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केले. अतिशय उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीने सदर क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. atv इंडियासाठी अब्दुल रफी सोबत धर्मराज गायकवाड, यवतमाळ.
स्पर्धा दिनांक 11 जानेवारी संपन्न होत आहेत. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या तालुक्यातील माननीय शिक्षण सभापती विनोद भाऊ जाधव, केशव भाऊ राठोड उपसभापती, पंचायत समिती सदस्य लखनभाऊ राठोड, ताई कांबळेताई हे उपस्थित झाले आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. आज दिवसभर हा कार्यक्रम क्रीडा स्पर्धा शिक्षण विभागातून चालू होणार आहे, मुलांच्या आणि दिव्यांग मुलांच्या सुद्धा. आणि उद्या सायंकाळी माननीय महसूल राज्यमंत्री यांच्या बक्षीस वितरण होणार आहे.
दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा महोत्सवाचे आयोजन दिग्रस पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा समावेश केलेला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि खेळाचे महत्त्व कळावे म्हणून तालुका स्तरावर दरवर्षी या खेळ क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. ही एक क्रीडा पंढरीच आहे. जसे पंढरीमध्ये सर्व नियम वारकरी स्वतः अंमलबजावणी करतात, तशाचप्रमाणे आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आमचे खेळाडू सर्व नियमाचं पालन करून अतिशय चांगल्या प्रकारे हे खेळ खेळतात आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी असून अतिशय उत्साही आहेत. त्यांचा संपूर्ण सहभाग असतो आणि ह्या कार्यक्रमाकरिता सन्माननीय पदाधिकारी पंचायत समिती दिग्रसचे उपस्थित झालेले आहेत.
खरोखर यावर्षी सुद्धा तालुकास्तरीय खेळ हा या दिग्रस तालुका पंचायत समितीच्या वतीने संपन्न होत आहे. 6 ते 11 वयोगटातील तसेच 11 ते 14 वयोगटातील विद्यार्थी या खेळामध्ये सहभागी आहे. सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने व त्यांच्या आतील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने दरवर्षी पंचायत समिती शिक्षण विभाग कार्यक्रमाचं आयोजन करते. सर्व तालुक्यामधून चांगले खेळाडू यावर्षी सुद्धा सर्व शिक्षकांच्या प्रशिक्षणाने आपलं खेळ या क्रीडांगणावर दाखवणार आहे. हेच मी या निमित्ताने सभापती त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.